प्रेमाचं रुजणं, सांजवेळची सगुना. शंकर आणि सगुना यांचं लग्न झालं त्याला पाच वर्ष झाली होती. कोल्हापूरजवळच्या एका छोट्याशा खेड्यात त्यांची दोन एकरांची शेती आणि एक मातीचं घर, एवढाच त्यांचा संसार. सगुना पहाटे चारला उठायची, अंगण झाडायची, चहा ठेवायची. शंकरसाठी डबा करून ठेवायचा. तो हलकीशी साखर घालून चहा प्यायचा आणि रोज तिच्याकडे बघून म्हणायचा, तुझा चहा म्हणजे दिवसाची खरी सुरुवात. सगुना हलकसं हसायची, पण काही बोलायची नाही. शंकर फारसा बोलका नव्हता, पण कामाचा आणि कुटुंबाचा फार जबाबदार. त्याचं आईवर खूप प्रेम. आणि सगुना, ती लग्नात आली तेव्हा फारच गोंधळलेली, संकोचलेली होती. पण हळूहळू तिने घराचं आणि मनाचं दार उघडलं. तुझं आवडतं जेवण काय? लग्नाच्या दुसऱ्या दिवशी विचारलेल्या प्रश्नावर शंकर फक्त म्हणाला, आई करते ते. पण सगुना हळूहळू त्याला समजायला लागली. ज्वारीची भाकरी, पिठलं आणि गावरान लस्सी, त्याला हेच हवं असतं. दिवस सरत गेले. शेतात दोघंही राबायचे. उन्हात घाम गाळत दोघंही भाताचं रोप लावायचे. शंकर जरा मागे राहिला की सगुना त्याला चिडवायची, हा शेतकरी राजा आज लवकर सुट्टी घेणार वाटतं. तेव्हा तो हसायचा, तिच्या डोक्यावरच्या ओल्या केसांकडे पाहायचा आणि म्हणायचा, अगं, तू हसतेस तेव्हा पावसासारखं वाटतं. सगुना एकदम गप्प व्हायची. मनात कुठेतरी हळूवार काहीतरी फुलायचं. गावात येणाऱ्या वार्षिक यात्रा, जुन्या आठवणी, शंकरच्या आईची तब्येत आणि एक अनपेक्षित पत्र यामुळे त्यांचा संसार एका भावनिक वळणावर येतो. वार्षिक यात्रा जवळ येत होती. गावात उत्सवाचं वातावरण होतं. सगुना आणि शंकरच्या घरासमोरच्या रस्त्यावर रोज नवा गोंधळ. गोड आवाजात फेरीवाले, बासरीवाले, खेळणं विकणारे, सगळं काही. आपण यात्रेला जाऊ ना यंदा? सगुना विचारायची. शंकर एकदा नजर टाकायचा आणि हलकसं मान हलवायचा. आईची तब्येत जरा ठीक नाही ग, तिचं बघावं लागेल. आई राधाताई गेल्या काही दिवसांपासून थकलेली दिसत होती. सर्दी, थोडा खोकला आणि फारसा जेवत नव्हती. सगुना तिची काळजी घ्यायची, गरम दुधात हळद घालून द्यायची, चपाती तुकडे करून हाताने भरवायची. शंकर बघायचा आणि मनात कुठेतरी आदर व प्रेमाचं नवं रोपटं फुलायचं. एक दिवस, एक पत्र. एक दुपार होती. शंकर शेतावरून आला. सगुना घरात नव्हती. आई झोपलेली होती. दरवाजावर एक पोस्टमन आला. शंकरराव पाटील? हो, मीच, शंकर म्हणाला. त्याच्या हातात एक पत्र, जुन्या हस्ताक्षरात लिहिलेलं, पिवळसर कागद, मागचा कोपरा थोडा फाटलेला. शंकरने ते उघडलं, वाचायला सुरुवात केली. प्रिय शंकर, तू मला विसरलास कदाचित, पण मी तुला नाही. मी अजूनही आठवते ती संध्याकाळ, तुझं ते शेवटचं वाक्य. माझं लग्न होतंय, मी काहीच करू शकत नाही. मी मुंबईत आहे आता, पण गावच्या यात्रेच्या आठवणी दरवर्षी आठवतात. तू सुखी आहेस का? रंजना. शंकरच्या चेहऱ्यावर छटा बदलल्या. तो काही क्षण स्तब्ध राहिला. पत्र खिशात ठेवून त्याने आकाशाकडे पाहिलं. ढगांची गर्दी होती. काहीतरी गडद. गावात गोंधळ, घरात शांतता. त्या रात्री सगुना काहीतरी वेगळी वाटत होती. काही झालं का? तिने विचारलं. नाही ग, फार थकलोय, शंकरने टाळलं. पण तिचं मन सांगत होतं, काहीतरी आहे. शंकर शांत, पण अस्वस्थ. तिने काहीच विचारलं नाही, पण चहात थोडं जास्त गूळ टाकून दिला.
गोड लागेल, ती म्हणाली. शंकर फक्त तिच्याकडे बघत राहिला. पुराणे प्रेम, नव्या नातींची परीक्षा. दुसऱ्या दिवशी सगुना अंगणात झाडू मारत होती. तिला पत्र सापडलं, कोपऱ्यात पडलेलं. तिने उचललं. उघडून बघायला नको, पण मनाला आवर नाही. ती वाचून थक्क झाली. रंजना, प्रेम, लग्नाआधीचं काही. ती गप्प झाली. रात्री काही बोलली नाही. फक्त अन्न वाढताना हलकेच विचारलं, कधी कधी भूतकाळ परत यावा असं वाटतं का रे तुला? शंकर तिच्याकडे बघत राहिला. काही उत्तर दिलं नाही. फक्त म्हणाला, भूतकाळ म्हणजे सावली. ती आपल्याबरोबर असते, पण ती नुसती आठवण असते. खरी माणसं मात्र सवयीसारखी बनतात. सगुना शांत झाली होती, पण तिच्या मनात विचारांची गर्दी होती. तिला शंकरवर राग नव्हता, पण तो शांत बसतोय, काहीच स्पष्ट बोलत नाही, याने तिला बेचैन केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने शंकरला विचारलं, तू ती रंजना होतीस ना आधीपासून ओळखीची? शंकर काही वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, हो, कॉलेजमध्ये ओळख झाली होती. ती मला खूप आवडायची, पण घरच्यांच्या मर्जीविरुद्ध लग्न शक्य नव्हतं. आणि मग तुझ्याशी लग्न झालं. सगुना हसली नाही, रडली नाही. फक्त म्हणाली, मी तुझ्या भूतकाळाशी लढायचं नाही ठरवलंय, पण तुझा वर्तमान मी आहे का हे मला कळायला हवं. शंकर काहीच बोलला नाही. त्याच्या डोळ्यात काहीसं ओलं झालं. आईची तब्येत बिघडते. राधाताईची तब्येत अचानक बिघडली. एका रात्री तिला ताप भरला. गावचा वैद्य आला, औषधं दिली. सगुना रात्रभर तिच्या डोक्यावर फडकी ठेवत होती. शंकर दरवेळेस दाराशी उभा. काही करू शकत नव्हता, फक्त बघत होता. त्या रात्री सगुना खिडकीजवळ उभी होती. चंद्र झाकलेला होता आणि रात्री फार गारठा होता. शंकर तिला पाठीमागून येऊन हलकेच पाठीवर हात ठेवतो. सगुना, मी तुला खरं सांगतो. ती भूतकाळात गेली. तूच माझं वर्तमान आहेस आणि भविष्यासाठी मी फक्त तुझ्याशीच आहे. सगुना त्याच्याकडे वळते आणि म्हणते, माझं सगळं प्रेम तुझ्यासाठीच होतं, पण मला तुझा विश्वास हवा होता. यात्रेचा दिवस. गावात यात्रा सुरू झाली. ढोल, ताशा, गोंधळ, मिठाईची दुकाने, लोक गडगडाटात. पण शंकरच्या घरात अजूनही एक शांततेची जागा होती. आपण यात्रेला जाऊया का? यावेळेस शंकर म्हणाला. सगुना हसली, म्हणाली, पण आई? आई बरी होते आता. तीच म्हणाली, जा तुम्ही दोघं, तुम्हाला गरज आहे. सगुना आणि शंकर यात्रा बघत फिरत होते. तिथे एका कोपऱ्यात बासरी विकणाऱ्या मुलाबरोबर एक स्त्री उभी होती. तिचं केस मोकळे, साडी झुळझुळीत. शंकर ओळखतो, रंजना. ती त्याच्याकडे बघते, थोडं हसते आणि एकटं पुढे येते. शंकर, हे तुझं घरटं सुंदर आहे. तिचं बोलणं तुटक, पण मनापासून. शंकर काहीच म्हणत नाही. सगुना पुढे येते, रंजनाकडे पाहते आणि हळू आवाजात म्हणते, तू त्याच्या आयुष्यात होतीस, हे मी स्वीकारलंय. पण आता तो माझ्या आयुष्यात आहे आणि आमचं नातं तेवढंच खरं आहे. रंजना डोळे मिटते आणि निघून जाते. आई राधाताई सावरली होती. तिने सगुना आणि शंकरला एक दिवस जवळ बसवलं. तुमचं एक नातं बघून मला समाधान वाटतं, ती म्हणाली. शंकर, एक वेळ होती जेव्हा मी तुझ्यासाठी रंजना हीच योग्य होती असं वाटायचं. पण सगुना आल्यावर मला कळलं, प्रेम फक्त भूतकाळातच नसायचं, ते रोजच्या लहान सहान गोष्टींत उगवतं.
तिने सगुनाला एक लिफाफा दिला. हे पत्र मी त्या दिवशी लिहिलं होतं, जेव्हा तू पहिल्यांदा या घरात पाय ठेवलास. सगुनाने ते उघडलं. सगुना, तू आमच्या संसारात नवी पहाट घेऊन आलीस. माझ्या मुलाच्या डोळ्यांत तुझं प्रतिबिंब दिसेल अशी मला आशा आहे. हे घर तुझं आहे आणि शंकरही. तू त्याच्या उर्मीतली स्थिरता आहेस. प्रेम संकोचात नाही, विश्वासात फुलतं. तुझी सासू, राधा. सगुना गप्प झाली. ती शंकरच्या खांद्यावर डोकं टेकवते. एक सकाळ, जेव्हा सूर्य अंगणात कोवळा उतरतो. सगुना आंघोळ करून आलेली. तिने आज खास नवा झब्बा घातलेला. केसांचा फुलांचा गजरा आणि कपाळावर कुंकवाचा मोठा टिळा. शंकर चहा घेताना बघतो, थबकतो. आज फार छान दिसतेस. ती हसते आणि म्हणते, माझ्या नवऱ्याच्या नजरेत तेच खरं सौंदर्य. तेवढ्यात शेजारच्या झाडावर एक चिमणी गाणं गाते. शंकर उठतो. दोघं एकत्र बसतात. तो म्हणतो, सगुना, एक दिवस आपण गावाबाहेर कुठेतरी फिरायला जाऊया का? फक्त आपण दोघं. सगुना डोळे मोठे करते आणि हसते. हे ऐकायला पाच वर्ष लागली. संध्याकाळ झाली. आकाश केशरी. संध्याकाळी दोघं अंगणात बसलेले. शंकर चपला बाजूला ठेवून सगुना शेजारी बसतो. सगुना, आयुष्य फार बोलत नाही, पण जे सांगायचं असतं ते हळूच दाखवतं. तू माझं उत्तर आहेस. सगुना फक्त त्याचा हात धरते. शेजारी एक दिवा लावलेला, मंद प्रकाश, थोडा वारा आणि दोन मन एकत्र, शांत. शंकर आणि सगुनाचं नातं, जे सुरुवातीला केवळ जबाबदारीतून सुरू झालं, आता खरं प्रेम, विश्वास आणि समर्पणाच्या टप्प्यावर येऊन पोहोचतं. रंजना ही एक आठवण बनते आणि सगुना त्याचं पूर्ण आयुष्य.